गडचिरोली पोलीस दल द्वारा आयोजित पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून प्रोजेक्ट उडान अंतर्गत सिरोंचा पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक निलोत्पल, उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांच्या नेतृत्वात जागतिक रक्तदान दिन निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला सिरोंचा उपविभागात येणारे सिरोंचा, असार अली, पातागुडाम, बामणी, रेंगुठा, झिंगाणूर तसेच जिमलगट्टा उपविभागात येणारे पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व कर्मचारी, या पोलीस स्टेशन हद्दीतील असलेल्या नागरिकांनी तसेच तालुक्यातील सामाजिक संस्था मूलकला फाउंडेशन, जगदंब फाउंडेशनही रक्तदान शिबिरात सहभागी होऊन मोठ्या संख्येने रक्तदान करण्यात आले. त्यावेळी पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांनी बोलताना रक्तदान श्रेष्ठदान आहे, प्रत्येकाने रक्तदान केल्यास गरजूंना आवश्यक मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी सिरोंचा पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकासह पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
दिन, आज जागतिक रक्तदान दिन या निमित्ताने माननीय एस पी साहेब गडचिरोली जिल्हा निलोत्पल सर तसेच I P S Chimta sir, Deshmukh sir तसेच एम रमेश सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली जिल्ह्यात रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले असून या ठिकाणी सिरोंचा पोलीस स्टेशन या ठिकाणी उपविभाग पातळीवर माननीय S D P O sir Sandesh Naik साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथं अ, जिमलगट्टा तसेच सिरोंचा डिव्हिजन यांचे संयुक्तिकरित्या रक्तदान शिबिर आयोजित केलेले असून या ठिकाणी पोलीस तसेच जनता या दोघांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून शेकडोच्या संख्येने रक्तदान होत आहे. जनतेमध्ये रक्तदानाबाबत चांगली जागृती झालेली दिसून येत आहे आणि रक्तदान यातून अनेकांचे जीव आपण वाचू शकतो हा संदेश आज आपण देऊ शकतो.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.